मित्रांनो, सध्या खेड्यापाड्यात वातावरण खराब होण्याचं आणखी एक कारण म्हणजे पारंपरिक रूढीप्रमाणे भावाभावात शेती वाटल्या जाते. काही भाऊ नोकरीधंद्यानिमित्त शहरात राहतात, शेती करून घेतात आणि काही गावात स्वतः करतात किंवा करून घेतात. यामध्ये श हा जो रिमोट कंट्रोल शेतकरी आणि खेड्यातील शेतकरी यांच्यामध्ये फार वाद वाढायला लागले, देशभावना डेव्हलप व्हायला लागली. हे फार मोठं कारण आहे आणि यावर काहीतरी तोडगा काढणे गरजेचं झालं आहे. आणि ही भावबंदकी मग पुढे पुढे चालत राहते आणि हाणामारीपर्यंत जाते. कृपया ह्या बाबतीत आपल्या काही सजेशन असल्यास सांगाव्या ही नम्र विनंती. मायसेल्फ Ramdas Khandagde. कारण जो भाऊ शहरात असतो त्याला वाटते वडिलांनी मला कमी दिले आणि जो भाऊ खेड्यात असतो त्याला वाटते वडिलांनी मला शिकवलं सवरलं नाही आणि माझ्यावर अन्याय केला. गैरसमज गैरसमज आणि खत मा खत पाणी घालणारे भक्कम असतात, आगीत तेल ओतणारे भक्कम असतात. कारण सगळ्याच प्रवृत्ती सर्वच ठिकाणी आहेत. म्हणून एकच तत्व बाळगावं या दोन्ही शेतकऱ्यांनी, शहरी आणि ग्रामीण, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. Ramdas Khandagale, thank you.
का भाऊ तुमच्यासाठी.